नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंचावन्न गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर मागील दोन दिवसाच्या आवकच्या तुलनेनुसार आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक कमी झालेली दिसून येत आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये नवीन कांदा कांद्याला चांगला भाव भेटलेला दिसून येत आहे. तर नवीन कांदा हा आज पंचवीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत क्वचित वक्कल गेलेली दिसून येत आहेत, टॉप वक्कल. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंचावन्न गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये नवीन कांदा हा वाळलेला कडक टॉप कांदा होता, त्यामुळे तीन हजार रुपयापर्यंत वक्कल गेलेली दिसून आलेले आहे. तर सरासरी मार्केट हे अठराशे ते तेवीसशे रुपयाच्या मध्ये आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयाच्या आसपास जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.